गोली द्याऊ का?
दे ना.
देतो.
ना, आम्ही धाब्यावर बसून चहा प्यायला बसलो सकाळी.
धाबा बघ, धाबा दाखवू का? हा चला काही धाबा बघ. <laughs> यो धाबा.
हर हर महादेव एकानन चतुरानन.
फायनली गाईज, आज सुद्धा आम्हाला आरती भेटली. कसा काम?
घर भला तो भला.
हा काही जिथे जातो तिथे आम्हाला आरती भेटते बघा. टाटा कर ना, टाटा.
देवाचा
आज मारील आपल्याला.
टाकू ना वर्ष मागून ना किरक. So welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर गाईज चला आता आपण सकाळी सकाळी आलो चहा प्यायला मस्तपैकी. तर आमची आंघोळ वगैरे झाली आहे आणि आम्ही येणार होतो 3 वाजता दर्शन, पण आता 3चा दर्शन आमचा कॅन्सल झाला आणि आता आता चाललो आहे आम्ही दर्शनाला. सो रात्री आम्ही पोचलेलो होतो ॐकारेश्वरमध्ये आणि आता रात्री मार्केट वगैरे फिरून घेतला आम्ही. मस्त कपडे वगैरे घेतले बघा, मस्त कपडे घेतले, मालबिल घेतले एकदम. अक्षाने पण घेतले इकडे कपडे बिपडे मालबिल. आणि काकू बोलतो चहा प्यायला जायचा, तर बोला चला जाऊ काकूला. काकू बरी आहे ना तब्येत?
मस्त.
डोक्याची गोळी द्याऊ का?
दे ना.
देतो.
ना, आम्ही धाब्यावर बसून चहा प्यायला बसलो सकाळी.
धाबा बघ, धाबा दाखवू का? हा चला काही धाबा बघ. <laughs> यो धाबा आणि या धाब्यावर बसून आम्ही चहा पिता आणि एक इकडे शकता बीर का.
शेकोटी.
आणि यो इकडं आमचा हॉटेल आहे बघा, यो हॉटेल इथे आम्ही राहत आहे रूम मध्ये. तर गाईज जाऊ आता आम्ही ॐकारेश्वरला दर्शन.
आम्हाला महादेव बोलवतात, परत पाठवतात, बोलवतात, तिथंच गुंतून ठेवला ना आम्हाला.
हो.
नाही का?
तिथेच गुंतून ठेवलाय खरंच.
कधी भेट देतात काय माहिती.
देईल देईल आता. म्हणजे आज आपण फायनली घरी पोहोचणार रात्रीच्या नाही तर सकाळी. बहुतेक रात्रीच पोचू आम्ही असं वाटतं मला, कारण की आपण 4 वाजता निघलो तेव्हा 6, 8 वाजता 9 वाजता इकडे पोहोचलेलो ना आपण उज्जैनला. उज्जैनला मा
नाही. किती रात्र झाली ते आपल्याला, 11 वाजले होते.
कुठं?
उज्जैनला पोचायला आपल्याला.
अरे उज्जैनला नाही, सॉरी. हो उज्जैनला सकाळचे पोहोचलो ना आपण.
मग 10 या 8:30ला का 9ला?
हा.
न मग तेव्हा आपल्या आंघोळ्या झाल्या. तुम्ही तर नाही केल्या, आम्ही केल्या ना झोपलो.
झोपलो आम्ही नंतर जातानाच केल्या ना.
तुमच्या मुलं तो आपल्याला उज्जैनचा महाकालचा दर्शनावर लेट झाला.
आमच्या मुले
महाकालचा नाही, काल भैरवच्या.
नाही.
पोऱ्या तुझाच पोऱ्या,
तिथं पण तुझाच पोऱ्या.
तिथं बी तुझाच पोऱ्या, इथं बी तुझाच पोऱ्या.
बोलला असता आम्हाला झोपाचाच नाही.
तिथं तुझ्या पोऱ्याला झोपायचा होता, आम्ही तर झोपून होतो. मग मी तर झोपलोच ना, मी जागा होतो, मी बाहेर होतो.
नाही इथं शिन, इथं बी तुझाच पोऱ्या.
तुझाच पोऱ्या.
यो आपलाच देवा आपल्याला आरवा येत देवाचा काय
आज मारील आपल्याला.
टाक तू टाक.
टाकू ना.
मग.
वर्ष मागून आहे ना किरकिंच्या.
नाही, तो गेलाय बाथरूम मध्ये.
बाथरूम मध्ये. मग आता 2 घंटे नको निघाला.
च्या आईला भरपूर गाडी पण मिनीच चालवायची. हा,
हा.
ये झोपतान आणि बोलतान पण मला.
उलटा बोलता मी मला. हा, आपण बादशाह झोपता हो.
नाही, आता जाताना मी घेताव.
आता बोलला ना तो. अरे आई नाही मला ना सांगू का, मी देवाच्या बरोबर जायला आता मला कंटाळा येऊ नको.
हा. चला गाईज, कसं दिसता आम्ही मस्तपैकी दिसता कोणा सगळी जण. तर चला आता आम्ही चाललोय ओंकारेश्वरचं दर्शन घ्यायला. आपले ब्लॉग भरपूर टाकायचे आहेत, ते तुम्हाला बघायलाच भेटतील नक्कीच. आणि हे बघा पुजारी आहेत ते कोण आहेत नाही माहित नाही, हे दर्शनाला आलेले आहेत.
हे दर्शनाला.
आणि आता आम्ही जाणार आहे ओंकारेश्वरचं दर्शन घ्यायला. जर मोबाईल अलर्ट असेल तर 100% तुम्हाला दर्शन दाखवेन. जसा उज्जैनचं दर्शन दाखवला तसं तुम्हाला ओंकारेश्वरचं पण दर्शन दाखवेन. आणि हे बघा डोलू डोलू आणि तो गोलू. डोलू बरोबर नाव रे, डोलू गोलू. <laughs> काकू कसं नाव आहे?
बोल. मस्त.
डोलू आणि गोलू.
गोलू.
यो गोलू गोलू गोलू.
गोलू के पापा.
ए गोलू के पापा या देखिए. हे बघ कसा मस्त धोती घेतले. मी बी मस्त धोती घेतले, पण काय करू धोतीला ठेवायला किस नसतान आणि मना फसवले. फाटलेली पॅन्ट दिली त्यांनी, फाटलेली पॅन्ट दिली. जाऊ दे चला, भगवान उसका भला करे.
भगवान उसका भला करे.
तर चला गाईच आता जाऊ आपण ओंकारेश्वरला दर्शन करू. आता आपण एंट्री केलेलीच आहे, प्रवास केलेला आहे.
सम्या मंकी.
कुठे?
यो यो समोर.
यो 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 ए
सोम्या बोलले काय?
बोल ओम नम शिवाय. विठ्ठल विठ्ठल कर. चला गाईस आता आम्ही गाडींशा उतरलो, गाड्यांशा उतरलो आणि आता आपण कुठे जायचं बाबू? ओंकारेश्वरला दर्शन घ्यायला जायच्या, नदीन जायच्या, नदीन बोटीन फिरायच्या. हा बोटीन ब्रुम ब्रुम कर, ब्रुम ब्रुम. टाटा कर, टाटा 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 कर, टाटा कर ना, टाटा. बॅ बॅ कर लवकर. बॅ. चला गाईज आता आम्ही पोहोचतोय अर्धे रस्त्याला. पहिले दुकानवाल्याला भेटायला जाता बाहेर. इने पॅन्ट मेरे फटेली दी है भाई, पॅन्ट फटेली दिया है. हे बघा देवा भाऊ जरा कसा लुक दिसतो अक्का. हा <laughs> ऑफ कर ना थोडासा. चला गाईज आता आम्ही पोहोचतोय मस्तपैकी मंदिरामध्ये. आणि मंदिरामध्ये पोहोचल्यावर तुम्हाला मस्तपैकी दर्शन पहिला दाखवेन, पहिला दर्शन. आणि जेवढी रील्स बनवायला भेटेल तेवढी रील्स बनवणार आपण बाई, 100% रील झालीच पाहिजे. रील्स नाही झाली तर मजा नाही येणार.
फायनली गाईज, आपण जी पॅन्ट फाटली होती ती त्यांनी आपल्याला चेंज करून दिलेली आहे. आता मी तुम्हाला दाखवतो पॅन्ट कुठे फाटलेली ती. एक मिनिट हा, कुठे गेली बघा. ही बघा पॅन्ट शिलाई उस्तारलेली होती, पण त्यांनी दिली आपल्याला चेंज करून. त्याबद्दल मनापासून त्याचे धन्यवाद मानतो मी. एक लुंगी घ्यायला लागेल. चला आता ओंकारेश्वरला जायचं. बघा आपल्याला पास आलेले आहेत मस्तपैकी, VIP pass बघा. चला मग हा नावानुसार लीना.
नावानुसार.
हा वहिनी, वहिनी या. वहिनीचा हा सुमित, यस या इधर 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 सुमित का इधर उर्फ सॅमी कालन. चला रक्षाबंधन झालेली आहे गाईज. गाईज रक्षाबंधन झालेली आहे आता. ते बी असतात. ठीक है ना? आप इधर के है? आप किधर के? इधर की है. बाकी सब ठीक है? नाश्ता पानी हो गया? चलो आते हैं महाकाल का दर्शन लेके अभी. जय श्री महाकाल. चलो भाई, चलो, जय श्री महाकाल भाई. चलो thank you, आपने लगाया. हाँ क्या? चलो सर, डॉक्टर सर. चला गाईज, आता आपण चाललोय आपल्या दर्शनाला. Okay okay sir. Finally guys, तुम्हाला आता आपण नदी दाखवणार आहे. आणि हा बघा इथून सर्व दर्शनाला जातात. तर सो बघू शकता तुम्ही. आणि ही बघा नदी आहे इथे, सीन इथे नदी आहे. ते बघा लोक सर्व पब्लिक तिथे जाते, तिथून जाऊन फोटोशूट करतात. या साईडला पण नदी आहे. नदी म्हणजे इथे समोर डॅमच आहे. हे बघा डॅम आहे.
इथून उड्या मारून करू मजा आली सॅमी.
आणि इथून उड्या मारायला नको मी ना बाबा, मी पाण्याशी मस्ती करत नाही गाईज. चला चला बघा इथे सीन मस्त लाईनीमध्ये दुकानात फुलं वगैरे आहेत, प्रसाद आहे. मी तर अजून काहीच प्रसाद घेतला नाही, अजून प्रसाद घ्यायचा बाकी आहे. आणि आता तिथे लाईनीमध्ये पब्लिक बघा, भरपूर पब्लिक आहे. पण रात्री जबरदस्त पब्लिक होती, रात्री खतरनाक पब्लिक होती. आणि रात्रीची थंडी पण तशीच असते, पण या वेळेला जास्त काही थंडी नाही आहे. हा भैया, ओके ओके, लेत आहे. चला आता इथून फुल हार घेऊया आपण. चला ओटी वगैरे घेतली मी आता. आणि चला गाईच फुल वगैरे घेतलाय आणि प्रसाद सुद्धा घेतलाय. आपण चाललोय आता आतमध्ये दर्शनाला. फायनली घेत आपण आता मंदिरामध्ये पोहोचलोय. आणि आपला भटजी मामा आलेला आहे.
एक इसके हाथ में दे दो.
हे बघा बघा मस्त नदी आहे. आणि बघा आम्ही आता घेऊन चाललोय फुलं वगैरे, प्रसाद, पाणी आहे, याच्यामध्ये गुलाबजल आहे, भरपूर काय काय आहेत गोष्टी. इथं बघा मंदिर वगैरे आहे. इथे एवढे लाईनीला पब्लिक आहे, म्हणजे तसं बोललं तर गर्दी लय कमी आहे. आणि इथे पोलीस वगैरे आहेत. चला बघा ओंकारेश्वर मंदिर. काकू कसं वाटलं तुला आता इकडे पोहोचलो?
हा बोल. मस्त छान वाटलं.
छान वाटला ना? चला मग ये. फायनली काय आज सुद्धा आम्हाला आरती भेटली. कसा काम?
कर भला तो हो भला.
हा काही जिथे जातो तिथे आम्हाला आरती भेटते. बघा इथे पण आरती चालू झालेली आहे. हे बघा, आणि आरतीसाठी एवढी पब्लिक थांबली.
आपण लेट होता पण आपला चांगलाच होता.
हा लेट
लेट होता पण
लेट पण थेट. ले बाबू ले बाबू.
बाबू इटाला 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 इटाला.
आरती चालू आहे, ती चालू आहे गाईस. आता मी पण आरती घेतो. आपल्या ब्लॉग मधून तुम्हाला दर्शन पण बघायला भेटेल, आरतीचा पण लाभ घ्यायला भेटला. चला चला गाईस, सो फायनली आपला दर्शन झालेलं आहे. हाय बघा देवा इथे धागा बिगा लावला, पाणी वगैरे सोडला. आता आपण चाललोय अभिषेक करायला. हे बघा गाईस, इथे मस्त आम्ही अभिषेक केला आहे आता. आणि काकू इकडे सर्वजण आहेत. भरजी मामा सुद्धा अभिषेक केला मस्त. आणि आता इथं आरती होणार आहे, तुम्हाला आता मी दाखवतो आरती सुद्धा. चला आता आपण इथं अभिषेक करणार आहे आपला.
स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु श्रेष्ठते लक्ष्मी सुपत्न्याम् अहोरात्रे
बघा मस्तपैकी अभिषेक करायचा आहे आता आपल्याला. हे बघा इथे शिन अक्षा बसले, इकडे वहिनी आहे, इकडे आपला बाबू, इकडे देवा आणि इकडे काकू.
महादेवो त्राहि माम महादेवी अर्धांगी ओम हर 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 महादेव एकानन चतुरानन।
चला गाईच अभिषेक घालून झालेला आहे. थोडासा प्रसाद घेतलाय, जास्त पण नाही घेतला. आणि आता आपण जाऊ होरीमध्ये जायचा प्लॅन आहे, पण असं वाटतं का होऱ्या बंद केल्यात वाटतं त्या लोकांनी. आणि आपण चाललोय होरीमध्ये. अरे ते तर आलं तिकडं ना, मी एकटाच चालल्या. जाऊ दे, चल येतील येतील. चला गाईस, आता आपण दर्शन घ्यायला चाललोय. कुठला दर्शन घ्यायला चाललंय मला नाही माहिती आहे गाईस. मी थांबा देवाला विचारता, कारण की देवा इकडे येऊन गेले, काकू पण येऊन गेले आणि मी पहिल्यांदा आलो. ए देवा, कुठला दर्शन घ्यायचा?
ममलेश्वर महादेव.
कुठला?
ममलेश्वर महादेव.
ममलेश्वर महादेवाचा दर्शन घ्यायला चाललोय. तर चला, इथे पण गर्दी असते.
गर्दी असते इथं
नाही, रनिंग मध्ये.
रनिंग मध्ये. ते बघा समोरच हे बघा ममलेश्वर.
खूप जुनं मंदिर आहे.
हा जुनं मंदिर आहे.
जुना मंदिर आहे.
ओके, हा मंदिर जुना आहे आणि आता आपण चाललोय तिकडे सीन. चला, हे बघा पब्लिक बघा किती येते इथे. बघा मस्त मस्त बारकांली पोरं आहेत. हे बघा ओटी बिटी आहे. चला जाऊया आपण दर्शनाला, मंदिरमध्ये प्रवेश. चला मंडळी, आपण आता लाईनीला उभा आहो इथे सीन.
ए आंटी,
बघा भरपूर लाईन आहे, लाईनीला दर्शन घ्यावं.
बाद में बात करते हैं. हाँ चल निकलूंगा, देखता हूँ कब पहुँचते हैं.
जास्त लाईन तर नाही आहे, नॉर्मलच लाईन आहे. मग दर्शन घेऊ लाईनीमध्ये ना. ना हे ना दर्शन घ्यायचं ना. भूक लागले <laughs> ना लागली ना लागली ना. अरे नाना चांगला पाठ करून ठेवले. नाना नाना आले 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 आले. चला फायनली गाईज आपण पोहोचलेले आता दर्शनाला आणि आपण आता दर्शन करू. महादेव बोले बोले. गर्दी बघा, गर्दी बघा, गर्दी पण दाखवता इकडे बघा, गर्दी फुल गर्दी आहे. महादेव हॅलो हॅलो गोल्या ऊन पडतं रे, गोल्याचे ऊन पडतं, ऊन पडतं, ऊन पडतं. सुख दे, सुख दे काकू, सुख दे, सुख दे. चला चलो चलो चलो. अरे अरे चुकला चुकला. अरे चलो फटाफट. देव
ओम नमः पार्वती
आंटी हमको भी जाना है अभी, आप ऐसा कंटिन्यू
महादेव. चला गाईज, फायनली आमचा प्रवास झालेला आहे मंदिरात. अरे बाबा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. बघा मंदिरात पोहोचला. कसा काम आपला भाई, फुल आपण डेअरिंग करतो मोबाईल करायची, फुल डेअरिंग, फुल डेअरिंग करतो. उज्जैनला पण मी डायरेक्ट करलेला मोबाईल, हे असं मोबाईल असं करी नुसतं असं आपटे मोबाईल, तरी मोबाईल करला. चला आता इथं पण तुम्हाला लाईव्ह दर्शन घ्या, लाईव्ह दर्शन घ्या आपल्या ब्लॉग मधून. चला गाईस, आल्यासारखे 2-3 फोटो काढून घेतो. फोटो काढून जायचं आपल्याला घरी. आणि आम्ही मगाशी बोटिंग करायला येणार होतो, पण परंतु इथेशीन बोटी बंद आहेत. का माहिती का बंद आहेत ते. ते बोलले का बोटिंग बंद आहे, तर ठीक आहे. आम्ही आता जातो तिथे, फोटोशूट करतोय, 2-3 फोटो काढतो आणि लगेच आपल्याला निघायचं आपल्या घरी. आणि बाकी तुम्हाला इथे दाखवते बघा, इथून पूर्ण लाईन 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 तिकडे जाते. आणि हे बघा मंदिर, कसं वाटतं तुम्हाला मंदिर?
चला गाईस, फायनली ओंकारेश्वरचं दर्शन झाला ना, आता आपण निघालेलो आहे आपल्या घरी जायला. तर काकू.
बोल.
अरे अरे.
महादेव.
चला, देव भाऊचे कपडे बिपडे चेंज झाले आता. आणि आमचा गोलू भाई बघा की करताय डाल खिचडी. काकू.
गोले भाई जेवढा उपास कोणीच नसेल.
हो हो हो, ते झालाच फुल उपास. काकू, काय बोलता मा?
काकूला भूक लागलेली आहे.
आणि गाड्या धावत आहे.
नाही.
चला गाईस, आता आपण उतरलोय जेवायला, जेवायला उतरलोय. तर मी काय सांगणार नाही तुम्हाला, काकूच काहीतरी सांगेल. काकू, का झाला?
आपला गॉगल राहिला ना गाडीच्या टाकणार.
राहू दे आता गोगल नंतर जाऊ.
नाही जमणार बिना याचा.
मग मी काय म्हणता, कसा विषय झाला?
कसा दिला नंदी बैलाला आणि काचला ठोकर दिली आपल्या.
<laughs> वहिनी पळाली देवा.
हा, काकूचा. खरंच ठेव कॉमेडी.
हा.
खरंच ठेव.
खरंच ठेवू ना?
आम्ही बरं आतमध्ये एंट्री करत होतो जेवायला.
हा.
अक्षयनी काचेला ठोकर दिली, त्याच्या मागे काकू होती.
काकू होती, काकू मागची मागे पळाली.
पळाली बरं. तर एवढी हसली.
तर गाईस, काय झालं माहित आहे का? देवाने एक दरवाजा खोलला आणि अक्षयला वाटलं यो पण दरवाजा ओपन आहे. तिथं होती काच. यो भाई झोपून उठून डायरेक्ट काच आपकन काच वाजली, सगळं वेटर याला बघायला आलं. यो डायरेक्ट तिकडे मागे ना, काकू याच्या मागे. काकू कशी असं? ऋतू, तू कशा असला, कशा असला सांग लवकर, कशा असला? ना ना असला, ना असला, तू कशा असला? अशा असला, अशा अशा. हा, बघू टेमरू. हो रे बुई, हो टेमरू आला. चला गाईज, आपली ऑर्डर आलेली आहे. ऑर्डर बघा, हे जे ना पनीर, पनीर लाडू, राईस, हा तिथं रोट्या आहेत, दाल खिचडा. काकू, दाल खिचडा बी खातो तू? बाबा, दाल तडका आणि तिकडे बिर्याणी आहे फुल. एक गुलाबजामुन बी आहे नंतर गुलाब. चला गाईज, फायनली आम्ही पोचलो देवाच्या बिल्डिंगच्या इथं पोचलो. आणि आता मी जाता घरा, कारण की या वर्षी मी पायी पायी नाही जाणार, कारण की बघा बॅग नाही भरली, काहीच नाही भरली. पण मी साईबाबाच्या पालखीला भेट द्यायला 100% जाणार आहे. तर चला, आपली बघा स्कूटी घेऊन आलतो. काकू, कसा वाटला तुला प्रवास? काकूने आणल्या पकत चान वाटाने. राहू दे, चला भेटू आम्ही नंतर कवा तरी म्हशावर जायचा तवा. चला, आता मी गाडी जाता घेऊनच्या माझी घरा.